रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
इचलकरंजी महानगरपालिकामार्फत महिला दिनी भरगच्च कार्यक्रम. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महानगरपालिकेच्या वतीने दहा ते बारा मार्च या कालावधीत महानगरपालिका सभागृह तसेच श्रीमंत ना बा घोरपडे नाट्यगृहात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. दहा मार्च रोजी महिला अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी सकाळी अकरा ते एक या वेळेत महानगरपालिका सभागृहात आरोग्य शिबिर घेण्यात येणार आहे. अकरा मार्च रोजी सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत सकाळी दहा वाजता रांगोळी स्पर्धा, सकाळी अकरा वाजता महिला आणि मुलींसाठी नृत्य स्पर्धा, दुपारी चार वाजता महिलांसाठी स्वच्छ शहर होम मिनिस्टर स्पर्धा घेण्यात येणार आहे. बारा मार्च रोजी सकाळी दहा वाजता मेहंदी स्पर्धा, सकाळी अकरा वाजता वक्तृत्व स्पर्धा, दुपारी बारा वाजता महिला आणि मुलींसाठी ग्रुप नृत्य स्पर्धा असे कार्यक्रम होणार आहेत. सायंकाळी स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ आणि जागर स्त्री शक्तीचा हा सुमित डान्स अकॅडमी प्रस्तुत कार्यक्रम होईल. स्पर्धेबाबतची सर्व माहिती महानगरपालिका महिला आणि बाल विकास विभागाकडे तसेच महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर आणि सोशल मीडिया अकाउंटवर पाहण्यास मिळेल. कार्यक्रम आणि स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी महिला आणि मुलींनी नावनोंदणीसाठी महिला आणि बाल विकास विभागाकडे संपर्क साधावा, असे आवाहन आयुक्त पल्लवी पाटील यांनी केले आहे.